शिवसेनेच्या वतीने मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश मस्के यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे ठाणेश्वर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांच्या पुढाकाराने नौपाडा येथील गोखले मंगल हॉल येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक गुणला संपन्न झाला गुजराती महिलांसाठी राजगरभा पारंपरिक गुंडला आणि राजगरभा कार्यक्रमाचं भव्य आयोजन येथे करण्यात आलं होतं यस होना साथी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी भोडला सम्राज्ञी पैठणी व क्वीनला शालू सहभाग घेणाऱ्या महिलातून सर्वोत्कृष्ट वेशभूषा नृत्य केशभूषा अशी अनेक बक्षिस देण्यात आली सात वर्षाखालील मुलींना स्पेशल भेटवस्तू देण्यात आली तर आकर्षक लकी ड्रॉ देखील काढण्यात आला आयत्या वेळाची बक्षिसं कार्यक्रम असलेल्या सर्व महिलांना भेटवस्तू देत या कार्यक्रमाच्या प्रसंगी देण्यात आल्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के माधवी नरेश म्हस्के सिने अभिनेत्री वंदना मराठे माजी नगरसेवक भास्कर पाटील शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती समाजसेविका सीमा रजपूत समाजसेवक प्रीतम रजपूत इतर पदाधिकारी कार्यकर्ते नौपाडा विभागातील मराठी व गुजराती समाज बुंडला व राजगरबा या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते विजया शिंदे यांनी या कार्यक्रमाचे परीक्षण केले तर विंदा दाभोळकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं बुंडल्याची गाणी सौ प्राजू पेंडकर यांनी गायली प्रज्जू पेनकर यांनी गायली तर कार्यक्रमाला आलेल्या विशेष सहकार्य करणाऱ्या सर्वांचे शिवसेना ठाणेश्वर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांनी आभार मानले यावेळी सिने अभिनेत्री वंदना मराठे आणि प्रकाश पायरे यांनी केलेल्या जनसेवेबद्दल भरभरून बर कौतुक आहे

thank you. Thank you. हॅलो हॅलो मुंगे कोण आहे मुंगेकर मुंगेकर इथे कोण आणि गरबा सगळ्या स्त्री शक्ती जागर असतो स्त्री शक्ती जी असते ती दिसते प्रत्यक्षांच्या मागे कुठल्याही पुरुष मागे स्त्री शक्तीची बदली असते तर बाळासाहेब भटरे बाळासाहेबांच्या मागे मीराजी ठाकरे होत्या म्हणजे शिंदेसाहेब आहेत शिंदे दत्तशिद्धे होत्या मस्केसाहेबांच्या मागे माधवी मस्के होत्या तर माझ्यामागे माझ्या बाईक अरुण अरुण नको आणि हे आपण असे असतो पण त्या जी स्त्री स्त्रीशक्ती असते ती आपल्या सगळ्यांची काळजी घेते आणि तो चांगलं काम करू शकतो मी चोवीस तास मी काम करतो तेव्हाच ती जेव्हा माझी काळजी घेते आणि जी स्त्री शक्ती असते तिला एक दोन मिनटं विरुंगळा मिळावा त्याला काहीतरी म्हणून मी आपण लोकडासाठी हा कार्यक्रम घेतो तो धक्का असेल आणि आमच्या लोकडासाठी जॉबपर्यंत महिन्यात आणि जॉबपर्य महिलांसाठी हा कार्यक्रम असतो बोलला त्याच्यानंतर राज गर्भा असतो आणि त्यामध्ये सगळ्या गुजराती महिला पण असतात आणि ह्यांना एक दिरंगुळा मिळावा एक थोडंसं बक्षीस मिळावं थोडंसं खाऊ पण असावं आणि सगळं एंटरटेनमेंट करत असतो आम्ही आणि आमचा उद्देश आहे की एक सगळ्यांनी एकत्र येऊन मजा करत आणि जेवढी स्त्री शक्ती आहे ती कुठेतरी दिसावी पळणार कदाचित इथे मस्केशे दास आहेत संत आहेत एम पवार आहेत सगळे आणि सगळ्यात मानदेवापेक्षा आमच्या वंदना वहिनी आहेत वंदन मराठी सिनेमाभिव्यक्ती आणि विजय शिंदे आज पुस्तकही आता आहेत बंडा पुस्तक कार्यक्रम तर अतिशय छान हा दरवर्षीच होतो कारण बायका त्याला खूप संख्येने आज राहून प्रकाशला सहाय्य करताय मज्जा करूया म्हणून आता बाकीचं तुम्हाला सांगायचं तर प्रकाश बद्दल हे सगळं जे त्यांनी गोळा केलेले महिला मंडळ म्हणा किंवा पुरुष मंडळ सुद्धा तर कोविड पास त्यांनी खूप सगळ्यांना मदत केली आहे वे वेगवेगळे ते उपक्रम राबवले हो किंवा मुलांच्या शाळांना सुट्ट्या संपल्या की जे सगळ्या पालकांना टेन्शन असतं की आता वया पुस्तकं हवी तर तो पण एक वेगळा वार तिथे ठेवला जातो आणि खरंच ज्याला गरज आहे त्याला वया पुस्तक याची मदत होते तर त्यामुळे तो एक वेगळा आहे आत्ताचं सध्या सांगायचं तर यंदा पावसाने खूप सगळेजण बेजार झाले आणि खूप वेळेला कंप्लेंट करून सुद्धा दारातली झाडं जी वाढलेली होती त्याची छाटणी होत नव्हती पण प्रकाशने जो पुढाकार घेतला आणि स्वतः तिथे उभं राहून ते कार्य करून घेतलं आणि त्यांनी बघितलं नाही या गतीतलं का त्या गतीत हजाराकडे जालो आमच्या इथलं झाड वाढलंय की तो लगेच यायचा आणि त्याने जे आम्हाला दासांपासून त्याच्यामुळे मुक्त आहे तर ते मला मुद्दा पण सांगावंसं वाटतं कारण सगळीकडे मलेरिया मुक्तुन या अशा साथी आल्या त्यात कमी झाल्या